आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुविचार गौरव पुरस्कार जाहीर. अभिनेत्री निवेदिता सराफ, पार्श्वगायिका सावनी रविंद्र व अभिनेत्री सुखदा खांडकेकर यांचा समावेश. समाजासाठी विविध क्षेत्रात अविरतपणे झटणाऱ्या मान्यवरांची सुविचार गौरव पुरस्कारासाठी नावे जाहीर करण्यात आली असून यात अभिनेत्री निवेदिता सराफ, पार्श्वगायिका सावनी रविंद्र व अभिनेत्री सुखदा खांडकेकर यांचा समावेश आहे. सुविचार गौरव पुरस्कारांसाठी निवड करण्यात आलेल्या विविध बारा क्षेत्रातील पुरस्कारार्थींची नावे संस्थेच्या वतीने संयोजक आकाश पगार यांनी आज जाहीर केली. यामध्ये कलाक्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल चित्रपट अभिनेत्री निवेद निवेदिता सराफ यांची निवड करण्यात आली. तसेच संगीत क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सदुसष्टावा राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या पार्श्वगायिका सावनी रविंद्र यांना विशेष पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. अभिनय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल अभिनेत्री सुखदा खांडकेकर यांना सुविचार नाशिक गौरव या पुरस्काराने गौरवण्यात येत आहे. ज्येष्ठ नेते श्रीराम सेठे यांना जीवन गौरव पुरस्काराने तसेच कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश बोंदर्डे वैद्यकीय, उद्योजक जितेंद्र शहा उद्योग, निरुपा तायडे उद्योग महिला, मनीषा बागुल शैक्षणिक, सुवर्णा जगताप सहकार, सुनील मोरे सामाजिक, कैलास देवरे कृषी, फुटबॉलपटू प्रतीक्षा देवांग क्रीडा यांना सुविचार गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या शुभहस्ते तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक सुर संरक्षण मंत्री नामदार छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली तसेच शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे व सुविचार मंचचे संस्थापक ॲडव्होकेट रवींद्र पगार यांच्या प्रमुख उपस्थितीत येथील गुरुदक्षिणा सभागृहात आयोजित एका शानदार कार्यक्रमात सुविचार गौरव पुरस्काराचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती संयोजक आकाश पगार यांनी दिली. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचे कार्य समाजापुढे आणून त्यांचा सन्मान करण्यासाठी सुविचार गौरव पुरस्कार देण्यात येतात. यंदाचे या पुरस्कार वितरण सोहळ्याचे पाचवे पर्व आहे, तर या कार्यक्रमात नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय.